जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी सारिकाताई पवार यांनी सेवाभावी उपक्रमांमधून जनसामान्यांची सेवा करत शिवसेना मजबूत केली त्यांच्या या कामाची दखल येणाऱ्या मनपा निवडणुकीत पक्ष निश्चितच उमेदवारी देताना घेईल असा विश्वास पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख माजी नगरसेवक प्रमोद दादा यांनी साठेनगर येथे बोलताना व्यक्त केली प्रभाग एक्केचाळीस मधून एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्याची जबरदस्त तयारी केलेल्या शिवसेनेच्या महिला आघाडी उपशहर प्रमुख जनसेविका सारिकाताई काका पवार यांनी साठेनगर येथे अद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या भव्य जयंतीचे आयोजन केले होते यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य स्वातीताई टकले शिवसेना युवासेना पुणे उपशहर प्रमुख काकासाहेब पवार युवासेना विधानसभा अध्यक्ष योगेश जोशी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील उपनिरीक्षक नितीन शेट्टे शिवसेना विधानसभा अध्यक्ष निशिगंधा थोरात शिवसेना पुणे शहर उपप्रमुख विकी माने भाजपा नेते अतुल तरवडे योगेश सूर्यवंशी महिला नेत्या शीला गाडे आशा यादव अश्विनी सूर्यवंशी राजश्री माने सपना पाटील सोफियान खान सामाजिक कार्यकर्ते विश्वास पोळ दासू दुनघव गणेश कसबे सहदेव शिंदे दत्ता लांडगे मधुकर कांबळे धर्म कानडे गौरव कांबळे दशरथ दुनगव यांच्यासह प्रभाग एक्केचाळीस मधील ग्रामस्थ कार्यकर्ते महिला युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते निरपेक्ष वृत्तीने जनतेची सेवा करत आहोत काम करणाऱ्या माणसांना मनपा सभागृहात पाठवा नगरसेविका झाल्यावर चांगली नागरिक विकास कामे राबवेल असे यावेळी सारेगा ताई काका पवार यांनी बोलताना सांगितले सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद पाठीशी घेऊन पुणे मनपा निवडणूक लढवत आहोत पाठीशी उभे राहा असे आव्हान यावेळी काकासाहेब पवार यांनी बोलताना केले यावेळी बालदिनाचे औचित्य साधून साठेनगर परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले सारिका ताई आणि काकासाहेब पवार यांनी सर्व नागरिकांसाठी स्नेह भोजनाची व्यवस्था केली होती याचा आनंद सर्वांनी घेतला जयंतीचा कार्यक्रम विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महामंत्र प्रतिष्ठान मोटा देवी प्रतिष्ठान साठेनगर मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे चांगलं काम करतात नक्कीच शिवसेना पक्ष त्यांची दखल घेईन आणि पुढच्या पुणे महानगरपालिकेत त्यांना पक्ष चांगल्या प्रकारची संधी त्या ठिकाणी देणार आहेत आणि आपला आशीर्वाद त्या ठिकाणी नेहमी त्यांना पाहिजे म्हणून भविष्या काळामध्ये आपल्या या परिसराला एक चांगला दिशा देण्याचं काम एक विजयन घेऊन आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी येणार आहोत आपल्या काही अडचण असतील काय रखडलेल्या असतील निश्चितच सारी कथा असतील काका असतील स्वातीता असतील आमचे सर्व शिवसेना पक्षाचे जे कोणी या ठिकाणी उमेदवार असतील भविष्य काळामध्ये आपली कामं सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील ने राहू परंतु आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती कर करायची की मला आपल्याला लवकर लवकर या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने एक होम मिनिस्टरचाही कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी नगर परिसराला अंघोल पार्क या ठिकाणी केलेला आहे त्याची दोघी वसावे वसा यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आणि लहान मुलं लहान मुलांच्या फळानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा निवडणुकीमध्ये सगळ्यांना स्वागता करतील आम्हाला साथ असे काम करणाऱ्या माणसाला संधी द्या आ, ना, नाना खाली हो ना मी सर्वांचा प्रश्न होत प्रथम मी पवार आणि काका पवार यांचं खूप खूप कौतुक करते कि आज नगर मध्ये त्यांनी लहान मुलांसाठी आज बालदिन आहे बालदिनानिमित्त या मुलांसाठी वह्या वाटप शालेय वस्तू वाटप या ठिकाणी आयोजन केलं त्याबद्दल त्यांचं सर्वात प्रथम मी खूप खूप आभार मानते अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी करम त्यांनी राबवला मी या ठिकाणी दोन ते तीन वेळा बरेच वेळा या ठिकाणी खूप छानसे कार्यक्रम छोट्या ह्याच्यामध्ये चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात आणि नाना तर तुमचे खूप जवळचेच आहे आम्ही पण तुमच्या जवळ आलेलो आहोत आणि आज काकांनी सारिका त्यांनी जो कार्यक्रम घेतला अतिशय चांगला आणि हा मुलांना किंवा कुठल्याही प्रकारचा अवैध धंदा करत असेल किंवा कोणी माझ्या माता भगिनीना मुलींना खेळत असेल आणि कोणी भाई असेल तर ते तुम्ही आम्हाला बिंदाच सांगावं आम्ही त्या भाईची मस्ती दिनवायला तयार आहे आम्ही म्हणून आम्ही पूर्वीला तुमच्या सर्वांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे आणि माझ्या कुठल्याही माता भगिनीच्या केसाला जरी धक्का लागला आम्ही त्या गुटाची आठ पाहिजो इतकी तुम्हाला पोलीस आपला वाटला पाहिजे तुमचा वाटला पाहिजे तुम्ही आम्हाला पोलीस काका म्हणता पोलीस मामा म्हणता दोन्ही शब्द छान आहेत आणि दोन्ही शब्द घरातले आहेत तर तुम्ही पोलीस स्टेशनला येताना आपले गुरुवरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव साठे छत्रपती शिवाजी महाराज आणि आई तुळजाभवानीच्या वतीने या मान्यवरांना शुभ आशीर्वाद त्यांनी द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो आणि या सारिकाचाई काका पवार काकासाहेब पवार या कुटुंबाला आपल्याशी सलग्न आणि आपले नातेवाईक ना, असल्यामुळं नानांना स्वातीताई चटवेंना एक विनंती करतो आपल्या साठे नगरच्या वतीने आपल्याही या पक्षामध्ये त्यांना तिकीट देण्याचं काम नानांनी करावं आणि नानांचा विजय कसा होईल नानांचा विजय आपल्या या सर्वांच्या मतानी आज आपले बत्तीसशे ते पंचा आहे आपल्याकडे कोणी जनता न्यूज नवा शोध नवी बातमी